लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिकारीच्या शोधात पोल्ट्री फार्ममध्ये घुसलेल्या बिबट्यानं जणू उशिरा गटारी अमावस्या साजरी करत तब्बल पंचेचाळीस कोंबड्या फस्त केल्यात. तसेच पहाटेपर्यंत मुक्कामही ठोकलाय. कोंबड्याच्या आवाजानं शेतकरी बाबाजी सोनवणे यांना जाग आल्यानं त्यांना बिबट्या दिसला. त्यांनी तात्काळ वनविभागाला याची माहिती कळवली. वन अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र पोल्ट्रीच्या उघड्या जाळीच्या सापटीतून बाहेर पडत बिबट्यानं तोपर्यंत जंगलात धूम ठोकलेली होती. हा प्रकार मालेगाव तालुक्यातील रामपुरा येथे सोमवारी रात्रीच्या सुमारास घडला. चिंचवे भागातील डोंगराला लागून बाबाजी सोनवणे यांच्या शेतात पोल्ट्री फार्म आहे. मध्यरात्री अचानक बिबट्याने पोल्ट्रीत प्रवेश केला. तब्बल पंचेचाळीस कोंबड्या फस्त करत त्यांनी आपली भूक भागवली. यानंतर सुस्तावलेला बिबट्या काही वेळ विश्रांतीसाठी पहुडलेला होता. या दरम्यान कोंबड्यांचा आवाज सुरू असल्यानं सोनवणे यांना जाग आली. त्यांनी विजेरीच्या प्रकाशात बघितला असता त्यांना आतमध्ये बिबट्या दिसला. त्यांनी वनरक्षक दीपक हिरे यांना याबाबतची माहिती दिली. हिरे यांनी वनकर्मचारी कैलास अहिरे यांना घटनास्थळी पाठवले. मात्र पहाटेच्या सुमारास बिबट्यानं पुन्हा जाळीतून बाहेर पडत धूम ठोकलेली होती. वनविभागानं पोल्ट्रीतील नुकसानीचा पंचनामा केलाय. दरम्यान बिबट्याचा या भागासोबतच रामपुरा, चिंचवे, डाबली परिसरात वावर आढळून आलेला आहे. त्यामुळे डाबली परिसरात पिंजरा लावल्याची माहिती यावेळी हिरे यांनी दिली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.